नाशिकमध्ये नावाजलेले आणि आपल्या होमिओपॅथी उपचाराच्या माध्यमातून रुग्णांना बरे करणारे डॉक्टर मुकेश नथू मुसळे यांच्या डॉक्टर मुसळे हिलिंग पल्स या होमिओपॅथी क्लिनिकचे उद्घाटन रविवारी मोठ्या दिमाखदार सोहळ्यात मंत्री छगन भुजबळ आणि डॉक्टर मुसळे यांचे गुरु डॉक्टर अमरसिंह निकम यांच्या उपस्थितीत पार पडला. जगभरातील कोट्यावधींपेक्षा जास्त नागरिक होमिओपॅथीवर विश्वास ठेवणारे आहेत. ॲलोपॅथी हे रोगांचे निदान, चाचणी आणि उपचार पद्धतीत ही सगळ्यात विश्वासार्ह गोष्ट असली तरी होमिओपॅथी हे रोग दाबून ठेवत नाही, तर रोग मुळापासून नष्ट करण्यासाठी विश्वासार्ह मानला जातो. Nashik शहरात गेल्या अनेक वर्षांपासून होमिओपॅथिक क्षेत्रात सेवा देणारे डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या होमिओपॅथिक क्लिनिकच्या उद्घाटन सोहळा दिमाखात नुकताच संपन्न झाला. Nashik शहरातील गोविंदनगर भागातील सत्यम स्वीट जवळ हे क्लिनिक उभारण्यात आले आहे. मार्गदर्शक गुरु doctor Amarsingh D Nikam, doctor Umesh Nagpurkar, doctor Babasaheb Gaikwad, आमदार सीमा हिरे, डॉक्टर मनीष निकम यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात हा सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम मंत्री छगन भुजबळ आणि homeopathic living legend doctor Amarsingh D Nikam यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यानंतर डॉक्टर मुकेश मुसळे यांनी त्यांचे मार्गदर्शक गुरु डॉक्टर अमरसिंह निकम यांची मंत्र उच्चारत पुष्पवृष्टी करत आपल्या गुरुप्रती ऋण व्यक्त केले. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर अमरसिंह निकम, डॉक्टर मनीष निकम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
नाही तर आपल्या नाशिकमध्ये डॉक्टर मुसळे यांचं हिलिंग पल्स या नावानं एक होमिओपॅथी सेंटर सुरू होत आहे. होमिओपॅथी ही पथी जी आहे एक जुनी परंतु अतिशय जगामध्ये प्रसिद्ध पावलेली अशी आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे अनेक लोक असे आहेत की ते ॲलोपॅथीच्या ऐवजी होमिओपॅथी प्रिफर करतात. काही लोकांचं असं म्हणणं असतं की ॲलोपॅथीमध्ये काही साईड इफेक्ट्स असतात आणि ह्या होमिओपॅथीमध्ये जे आहे साईड इफेक्ट्स अजिबात नसतात. मी ज्यांच्याबरोबर काम केलं ते बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे भाऊ ते श्रीकांत ठाकरे वगैरे, म्हणजे राज ठाकरे यांचे वडील, हे सुद्धा जे आहे नेहमी होमिओपॅथीचीच औषधं ते घ्यायचे. त्यांच्याबरोबर एक बॉक्स असायचा छोटा आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या त्या कुप्या, त्याच्यामध्ये जे आहे हे प्रत्येक कुठलं औषध कधी घ्यायचं हे सगळी माहिती त्यांना ती असायची. तेव्हापासून मी ते सगळं बघत आलेलो आहे. आणि अनेक लोक जे आहेत, थोडासा उशीर जरूर लागतो, ताबडतोब जे आहे त्याचे रिझल्ट ताबडतोब मिळतात असं नाही, परंतु जी काही बिमारी असते ती क्युअर करण्यासाठी जे आहे प्रयत्न केले जातात आणि त्यामध्ये ते करत असताना कुठे आणखीन काही साईड इफेक्ट्स राहू नयेत हे पाहिलं जातं. आणि हे जे आहे ही या होमिओपॅथीचं जे आहे मुख्य महत्त्व आहे. आपल्या Nashik मध्ये पण इतर ठिकाणी आहेत असतील नेहमीच, परंतु आता हे सुद्धा जे आहेत डॉक्टर मुसळे यांनी अतिशय सुंदर रीतीनं जे आहे हे क्लिनिक सुरू केलेलं आहे आणि माझी खात्री आहे याचा म्हणजे लोक आजारी पडू नयेत पहिल्यांदा, <laughs> पण पडले समजा ते इथे येऊन ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही. ज्यांना ॲलोपॅथीची ट्रीटमेंट नाही घ्यायची आहेत, तसे आपल्याकडे आयुर्वेदिक आहे, ॲलोपॅथी आहे, युनानी आहे, होमिओपॅथी आहे, अनेक जे आहे पॅथी जे आहे त्याचा वेगवेगळ्या प्रकारे लोक जे वेगवेगळे लोक त्याचा वापर करीत असतात. तर ज्यांना ज्या होमिओपॅथीची जे आहे आवड आहे त्यांनी जरूर डॉक्टर मुसळे यांच्याकडे उपचार घ्यावेत.
कन्सल्टिंग रूमचं ओपनिंग करण्यासाठी मान्यवरांपैकी छगन भुजबळ आमदार मंत्री हे स्वतः उपस्थित राहून त्यांच्या हस्ते उद्घाटन नुकतंच आता पार पाडलेलं आहे. मुकेश हा माझा गेले 10-15 वर्षापासूनचा विद्यार्थी आहे. अत्यंत कष्टाळू, होतकरू, अभ्यासू, चिकाटी. होमिओपॅथी हे शास्त्र एवढं सोपं नाही आहे, सहज लक्षात यावं त्याच्या अभ्यासाची गरज लागते आणि त्या अभ्यासातून लोकांचे विकार निदान दूर करणं
हॅलो, मी बारे गुरुजी आणि शैलेंद्र गुरुजींना विनंती करतो.
आणि त्यांना निरामय आयुष्य देण्याचं काम होमिओपॅथी करते.
मुकेश मुसळे यांच्या क्लिनिकचं ओपनिंग आहे आणि फार छान पद्धतीने हे ओपनिंग पार पडले. छगन भुजबळ सर आणि माझे वडील डॉक्टर अमरसिंह निकम सर हे या ओपनिंगला आत्ता उपस्थित होते आणि फारच उत्कृष्ट असे डॉक्टर मुकेश मुसळे आहेत. का मी याच्याबद्दल असं का म्हणतोय, कारण का मी त्यांची एक वर्षाची प्रॅक्टिस सरांच्या म्हणजे डॉक्टर अमरसिंह निकम सरांच्या हॉस्पिटलमध्ये बघितलेली आहे आणि त्यांचं मेडिसिन्सवरचं जे प्रभुत्व आहे तर ते खूप उत्कर्ष म्हणजे त्याच्यामध्ये खरंच त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि आत्तापर्यंतसुद्धा Nashik मध्ये त्यांनी ज्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे आणि आता हे त्यांचं तिसरं क्लिनिक जे आहे ओपन झालेलं आहे आज, तर Nashik करांसाठी एक खूप आनंदाची बातमी आहे की होमिओपॅथीमधली चांगली शास्त्रशुद्ध पद्धत आता त्यांना अनुभवायला मिळणार आहे डॉक्टर मुकेश यांच्या क्लिनिकमधून. So congratulation doctor Mukesh.
Doctor Musale healing pulse homeopathic clinic याचं उद्घाटन करण्यासाठी माझे गुरुवर्य डॉक्टर अमरसिंह निकम सर पुण्याहून येथे आलेत आणि श्री माननीय श्री छगनजी भुजबळ हे उपस्थित राहिलेत. याबद्दल मी त्यांचे क्षमस्व, खूप आभार त्यांचे.
गेली 12 वर्ष मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो आहे. सरांचं 100 बेडचं होमिओपॅथीचं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, मी तिथे होतो. एक वर्ष सरांकडे प्रॅक्टिस करून त्यानंतर मी Nashik मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होमिओपॅथी सुरू केली आणि आज हे हिलिंग पल्स हे लोकांच्या ज्या क्रिटिकल इलनेसेस आहेत त्यामध्ये आम्ही गेली 10 ते 12 वर्षांपासून सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहे. आणि माझं असं आव्हान आहे सर्व पेशंट्सला ज्यांना रिकरन्सी आहेत कुठल्याही ट्रीटमेंटची, मायग्रेन असो किंवा हेडेक असो किंवा क्रॉनिक डिझीज असेल, त्यामध्ये होमिओपॅथी हे खूप चांगलं काम करतं आणि प्रत्येकाने होमिओपॅथी घ्यावं. ज्यांना रिॲक्शन्स आहेत किंवा ॲलोपॅथी सूट होत नाही त्यांनी नक्कीच होमिओपॅथीचा मार्ग अवलंबावा.
डॉक्टर मुसळे हिलिंग पल्स या होमिओपॅथी क्लिनिकचं उद्घाटन प्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच राजकीय पदाधिकारी आणि डॉक्टर मुसळे यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांची खास उपस्थिती होती.